श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर सकाळची आरती झाली होती, आता संध्याकाळची आरती, बाप्पा निघायची आधीची आरती आहे. आरती झालेली आहे, सर्वजण आलेले आहे, जसे की जाऊ, धीर, अजून हे मिस्टर आणि पोरं सगळे आहे. सगळे मिळून आरती करून घेतली. आरती घरभर दाखवलं, सर्वांना प्रसाद वाटली. अशा प्रकारे शेवटची बाप्पांची आरती झालेली आहे. आता बाप्पा निरोप घेणार आहेत आपल्यापासून. आता 10 दिवस नित्यनियमाने सेवा केलेली आहे मी बाप्पांची. आता बघूया बाप्पा, मी तर एवढंच मागितलेलं आहे, सुख शांती समाधान राहू दे देवा. देवाकडं प्रार्थना केली आहे यूट्यूब फॅमिलीसाठी पण, सर्वांना सुख समाधान आणि घरात बरकत सर्वांना असू दे, सगळेजण निरोगी असू दे, बाप्पांच्या चरणी एवढंच अपेक्षा आहे. आणि अशा प्रकारे आरती झालेली आहे. आणि हे आहेत ना घरभर बाप्पांना फिरून आणतात, म्हणतात जायच्या आधी ना बाप्पांना घरभर फिरून आणायची असते, म्हणजे घरातल्या कानाकोपरा आहे ना बाप्पांचा दर्शन घडून आणलेलं आहे. म्हणजे जायच्या आधी ना फिरून आणायचं असतं, असंच पद्धत पण आहे. म्हणून त्यासाठी हे बेडरूम, हॉल, किचन, गॅलरीमध्ये सगळीकडे बाप्पांना फिरून आणलेले आहे. आता चला निघूया, खडकवासल्याला डॅमला जायचं आहे. आणि बघू शकता बाप्पा पण किती सुंदर दिसत आहेत. असे वाटतं ना बाप्पांना सोडू आपण पाठवूच नाही, पण काय करणार, आत्ता गेले तर पुढच्या वर्षी लवकरात लवकर येतील. आणि जाता जाता सुख समाधान बरकत देवे, धंद्या पाण्यात त्यांना यश मिळो, एवढीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना आहे. आणि नवरा बायकोला आम्हाला ना खूप कष्ट करायला ताकद देवो बाप्पा, एवढंच इच्छा आहे. चला मग माझ्यासोबत पुढची आपण खडकवासल्याला जाऊ, म्हणजे पुढं कुडजेला जायचं आहे. खडकवासल्याच्या पुढं ना आता खडकवासल्याला ना बंदी केलेली आहे, त्यामुळं पुढं जाऊन कुडजेला आम्ही विसर्जन करून येणार आहे. तिथं बोटी वगैरे आहेत, मग तिथं बोटीमधून आहे ना बाप्पांना विसर्जन करून येऊया.